भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानने ड्रोन आणि मिसाईल्सने भारताच्या 15 शहरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हा हल्ला भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमने परतवून लावला. त्यानंतर भारतानेही पाकिस्तानच्या रावळपिंडीवर ड्रोन हल्ला करत प्रत्युत्तर दिलं. पण 8 मेला रात्री पुन्हा एकदा पाकिस्तानकडून जम्मू, राजस्थान, पंजाब या राज्यांमध्ये ड्रोनच्या माध्यमातून हल्ले करण्यात आले. त्यामुळं या राज्यांमधल्या अनेक जिल्ह्यांमध्ये blackout करण्यात आला. हे सगळे हल्लेही भारताने हाणून पाडले. पण या सगळ्यात एक बातमी आली की भारताची युद्धनौका INS विक्रांतनं पाकिस्तानचं कराची बंदर उद्ध्वस्त केलं. कराची बंदरावर आग लागल्याचे, स्फोट झाल्याचे दावे करणारे अनेक फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यावर पाकिस्तानी मीडियामधून वेगवेगळे दावे करण्यात आले. पण या सगळ्यात चर्चेत आली INS Vikrant. जशी INS विक्रांतची चर्चा सुरू झाली तसं आता भारत 1971ची पुनरावृत्ती करणार का? INS विक्रांतनं युद्धभूमीत उतरणं हा पाकिस्तानचा अंत ठरू शकतो का, या चर्चा सुरू झाल्या. पण भारताच्या INS विक्रांतची एवढी भीती का आहे? 1971च्या युद्धात भारताने कराची बंदरावर कसा हल्ला केला होता, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. गुरुवारी 8 मेला पाकिस्तानने भारतावर ड्रोनच्या माध्यमातून हल्ले केल्यानंतर भारतीय सैन्य दलानं त्याला जोरदार प्रत्युत्तर दिलं. भारताने ड्रोन हल्ले परतवून लावले. या बातमीसोबतच भारतीय नौदलाची युद्धनौका INS Vikrant ही अरबी समुद्रात सज्ज करण्यात आली आणि INS विक्रांतवरून पाकिस्तानच्या कराची बंदरावर हल्ला करण्यात आला असा दावा अनेक माध्यमांमधून करण्यात आला. या बातम्यांनुसार 1971च्या भारत पाकिस्तान युद्धानंतर पहिल्यांदाच कराची बंदरावरती हल्ला झाला. कराची आणि ओरमारा या दोन ठिकाणांवर INS विक्रांतमधून अनेक मिसाईल्स लॉन्च करण्यात आला, ज्यामुळे या दोन्ही ठिकाणांवर मोठ्या प्रमाणात आग लागून नुकसान झालं. कराची बंदरावर मिसाईल्सचे मोठे आवाज झाले असा दावा करण्यात आला होता. कराची आणि ओरमारा या दोन्ही ठिकाणी पाकिस्तानच्या नौदलाचं हेडक्वार्टर आणि नौदल अधिकाऱ्यांची घरं आहेत. त्यामुळे या बातम्यांची जोरदार चर्चा व्हायला सुरुवात झाली. DNA या वृत्तवाहिनीने लष्कराच्या सूत्रांच्या हवाल्यानं कराची बंदरावरच्या हल्ल्याची माहिती दिली आहे, पण याबाबत अजून भारताच्या नौदलाकडून अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. असं असलं तरी या बातम्यांमुळे चर्चेत आली INS Vikrant. आता INS विक्रांतची एवढी चर्चा होते याचं मेन कारण म्हणजे ताकद. INS Vikrant ही भारतीय नौदलाची महत्त्वाची युद्धनौका. 2022मध्ये INS Vikrant भारताच्या वेस्टर्न नेव्हल कमांडमध्ये दाखल झाली. संपूर्णपणे भारतीय बनावटीची असणारी INS Vikrant ही भारतीय नौदलामधली पहिलीच युद्धनौका आहे. 262 मीटर लांब आणि 62 मीटर रुंद असणाऱ्या INS विक्रांतचं वजन जवळपास 43,000 टन इतकं आहे. त्यामुळं समुद्रात मोठ्या प्रमाणात लाटा आदळल्या तरी त्याचा परिणाम युद्धनौकेवर होत नाही. या युद्धनौकेचा स्पीड 28 नॉट्स म्हणजेच 52 किलोमीटर पर आवर इतका आहे. या युद्धनौकेचं डिझाईन भारतीय नौदलाच्या वॉरशिप डिझाईन ब्युरोमध्ये करण्यात आलंय. तर या युद्धनौकेची बांधणी कोचिन शिपयार्ड लिमिटेडमध्ये करण्यात आली आहे.
ही युद्धनौका तयार करण्यासाठी जवळपास 13 वर्ष लागली आणि 20,000 कोटींचा खर्च आला. विक्रांतमध्ये नौदलाचे ऑफिसर्स आणि सेलर्ससाठी 2200 कंपार्टमेंट्स, 14 डेस्क आहेत. INS Vikrant सगळ्या सुविधांनी सुसज्ज असून यात मोठं मेडिकल फॅसिलिटी सेंटर सुद्धा आहेत, ज्यात physiotherapy clinic, ICU, laboratories, isolation ward आणि 16 बेड्स आहेत. सोबतच 3 पॅन्ट्री आहेत, ज्यामध्ये 600 लोक एका वेळी जेवण करू शकतात. त्यामुळं INS Vikrant ही युद्धाच्या काळात जवळपास 45 दिवसांपर्यंत बंदरावर परत न येता समुद्रात राहू शकते. या युद्धनौकेत 4 गॅस टर्बाईन्स इंजिन आहेत, जे 88 मेगावॉट पॉवर इतकी ऊर्जा तयार करतात. INS विक्रांतवर असलेला रनवे हा 2 फुटबॉलच्या ग्राउंड एवढा मोठा आहे, ज्यात 40 फायटर जेट्स लॉन्च करण्याची क्षमता आहे. यामध्ये MiG-29 fighter jets, Kamov 31 आणि MH-60R या हेलिकॉप्टर्सचाही समावेश होतो. MiG-29 fighter jets जवळपास 800 किलोमीटर लांब टार्गेटवर स्ट्राईक करू शकतात. MH-60R हेलिकॉप्टरमध्ये advance digital sensor, multimode radar, aircraft surveillance system यासारखं आधुनिक तंत्रज्ञान आहे. त्यामुळं हे हेलिकॉप्टर शिप्स आणि सबमरीन्स ट्रॅक अँड टार्गेट करून उद्ध्वस्त करू शकतं. टॉर्पेडोज, आकाशातून जमिनीवर मारा करणारे मिसाईल्स, रॉकेट्स आणि क्रू गन्स यासारख्या आधुनिक शस्त्रांचा मारा या हेलिकॉप्टरवरून करता येतो. तसंच INS विक्रांतमध्ये एअरक्राफ्ट लॉन्च करण्यासाठी स्की जम्पची सुविधाही आहे. स्की जम्प म्हणजे इतर सर्वसाधारण रनवेपेक्षा छोटा एअरक्राफ्ट लॉन्च करण्यासाठीचा रनवे. INS विक्रांतवर जमिनीवरून हवाई क्षेत्रात मारा करणारे 32 Barak 8 missiles, 16 BrahMos supersonic cruise missiles, self डिफेन्ससाठी 76 mmची OTO Melara naval gun, 4 AK-630 close in weapon system, 4 torpedo launchers यांसारखी आधुनिक शस्त्रसुद्धा आहेत. याशिवाय भारतीय नौदलाचं Sea King, advance light helicopter, light combat aircraft आणि ध्रुव हेलिकॉप्टर्सही या युद्धनौकेवरून उड्डाण करू शकतात. MiG-29 फायटरची तब्बल 800 किलोमीटरची रेंज, ब्रह्मोस, बराकसारखे मिसाईल्स, वेगवेगळी अत्याधुनिक हेलिकॉप्टर्स ऑपरेट करण्याची क्षमता आणि महत्त्वाचं म्हणजे युद्ध झालं तर 45 दिवस सलग बंदरावर परत न येता लढण्याची ताकद. यामुळे कुठल्याही शत्रूला INS Vikrant या युद्धनौकेची भीती वाटणं स्वाभाविक आहे. आता या युद्धनौकेला विक्रांत हे नाव कसं पडलं, तर भारताच्या पहिल्या विमानवाहू युद्धनौकेचंही नाव विक्रांतच होतं. ब्रिटनच्या रॉयल नेव्हीकडून विक्रांतची खरेदी करण्यात आली होती आणि 1961मध्ये तिची कमिशन प्रोसेस पूर्ण करून ती नौदलामध्ये दाखल झाली. पुढे 1997मध्ये INS Vikrant decommission करण्यात आली, म्हणजेच INS Vikrant भारतीय नौदलातून निवृत्त झाली. 1961मध्ये भारतीय नौदलात दाखल झालेल्या पहिल्या INS विक्रांतच्या नावावरूनच नवीन भारतीय बनावटीच्या युद्धनौकेलाही विक्रांत हेच नाव देण्यात आलं.
पण भारतीय नौदलाची दहशत पाकिस्तानला आजही वाटते, याचं कारण म्हणजे नौदलानं 1971च्या युद्धात गाजवलेला पराक्रम. भारत पाकिस्तानच्या युद्धादरम्यान भारतानं 4 डिसेंबर 1971ला ऑपरेशन ट्रायडेंट लॉन्च केलं होतं. भारताच्या INS Nipat, INS Nirghat आणि INS वीर या 3 विद्युत क्लास मिसाईल्स बोट्सने पाकिस्तानवर हल्ला केला. त्यात पाकिस्तानच्या PNS Khyber आणि PNS मुहाफिजचं नुकसान झालं होतं. शिवाय कराचीमधली ऑइल स्टोरेज फॅसिलिटीही उद्ध्वस्त करण्यात आली होती. यानंतर 4च दिवसांनी 8 डिसेंबर 1971ला भारताने आणखी एक ऑपरेशन लॉन्च केलं होतं, ऑपरेशन पायथन. यामध्ये INS विनाश आणि नौदलाच्या 2 फ्रिगेट्स वॉरशिप्स INS तलवार आणि INS त्रिशूळने हल्ला केला. या हल्ल्यात कराची बंदरात असलेल्या मर्चंट शिप्सचं आणि कराची बंदराचं मोठं नुकसान झालं होतं. भारताच्या या हल्ल्यात कराची बंदरावरचा जवळपास 50% इंधन साठा उद्ध्वस्त करण्यात आला होता. त्यावेळेस असलेल्या नौदलाच्या ताकदीशी तुलना केली तर आता INS विक्रांतमुळे भारतीय नौदल प्रचंड शक्तिशाली झालं आहे. साहजिकच आता नौदल आणि त्यातही INS Vikrant युद्धभूमीत उतरलं तर पाकिस्तान समोर प्रचंड मोठं आव्हान उभं राहू शकतं. त्यामुळेच 1971च्या भारत पाकिस्तान युद्धानंतर तब्बल 54 वर्षांनी INS विक्रांतनं कराची बंदरावर हल्ला केल्याची बातमी आली आणि याची प्रचंड चर्चा झाली. ऑपरेशन सिंदूर आणि त्यानंतर पाकिस्तानने केलेल्या ड्रोन आणि मिसाईल्स हल्ल्याला भारताने दिलेलं प्रत्युत्तर या दोन्ही घटना घडल्यानंतर भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने पत्रकार परिषद घेत या हल्ल्याबाबत ब्रीफिंग केलं होतं. पण INS विक्रांतबद्दलच्या बातम्यांना अजून तरी पुष्टी देण्यात आलेली नाही. सध्या INS Vikrant अरबी समुद्रात सज्ज असली तरी त्यावरून ऑपरेशन लॉन्च करण्यात आलेलं नाही. पण कोणत्याही परिस्थितीत प्रत्युत्तर देण्यासाठी INS Vikrant सज्ज आहे. INS विक्रांतची ताकद, त्यातही MiG-29 fighter jets, BrahMos missile, MH-60R helicopter अशा वेगवेगळ्या शस्त्रांमुळे INS Vikrant ही भारताची मोठी ताकद आणि शत्रूची त्याहून मोठी भीती आहे, एवढं मात्र नक्की. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.